तुम्ही लोक मराठी आहात म्हणून तुमचे रिस्पेक्ट करतोय जर तुम्ही मराठी नसता त्याच्या जागेवर दुसरे कोण असतात कधीच चपाट पाहिजे असते एका मराठी दोन मुलींना एक बेट मराठी दोन मुलींना काय बोलता पीपल गंधी नाली की किडे अजून काय बोलत मराठी माणसं मराठी माणसं हा मराठी माणसं काय गंदी नाले कि किडे अवका नाहीये तुम्ही पण मराठी आहात हे कुठून आले कुठून आले कुठून आला एक आम्हाला मराठी गुजराती भेदभाव करायचा नाही पण ही मुलगी कोण गुजराती शहा ती आमच्या मराठी मोरीना बोलणार ची पीपल गर्दी नाले काय किडे तुम्हाला अवकात नाही मराठी माणसाची अवकात काय ना बघायची ू आहे ना एक मिनिट माफी कंपनी माफी मागायची मराठी माणसाची पूर्ण त्यांनी लोकांनी माफी मागायची त्यांचं सोड त्यांचं नाही जे वरिष्ठ असतील त्यांनी मराठी माणसाची माफी मागायची की आमच्या स्टाफ पेंडक मराठी माणसाबद्दल चुकीचे शब्द बोलले त्यामुळे वरिष्ठ म्हणून आम्ही माफी मागतोय मागा माफी तुम्ही माफी मागा हे बीएमडब्ल्यू वगैरे येत ना कुठून आले ना बाहेरून हा काय हम्म अरे गाली के लोक या मराठी पोरी, पोरी जर गंधी नाली की किडे गट्टर के, के लोक आम्ही पण मराठी आहोत मग आम्ही पण गंधीनाली का किडे आणि तुम्ही पण मराठी ना मग तुम्ही कुठल्या गंधीनालीचे किडे सांगा पाहिलं मला तुम्ही इथे काम करताना कुठले आहे कोण ही कोण बोलला हा कोण हा कोण आणि ही कोण माझा ऐकायचं हा कोण आणि ही कोण आहे यांची बॉस आहे यांची बॉस आहे मग ती कोण यांना बोलला गंधी नालिके किडे गुजराती ती गुजराती आहे तिला पण कामाची गरज आहे या मले मराठी आहे त्यांना पण कामाची गरज आहे म्हणून नोकरी करायला लागली ही त्यांची बॉस नाही डिपार्टमेंटची हेड आहे मग ही मराठी बोरीना का बोलली गंधी नालिके किडे चिप लोक अवघात नाहीये तर तिला विचारा की यांची आले आमची मराठी माणसाची अवकात काही नाहीये आणि ह्या लोकांचे अवकात काय आमच्यापेक्षा ते प्रूफ करायचं आता प्रूव्ह करायचं मराठी हिंदीवर काय एक मिनिट मराठी बोलीन बोललेला कामावर काढता कामावर काढताय की नाही तिला विचारा पाहिजे ती अशी का बोलली विचारा तिला हो मॅडमिनिल तिला विचारा तिला विचारा कोण ठेव तिला बोलाव माफी मागा तिला विचारा सगळ्यांनी माफी मागा तू हे तू बाब रे तुम्ही तो सब आ गया ना सर मराठी लोगों को तुमने गत्ते रहने के कीड़े बोला है तुम्हारे क्या जरूरत इसमें कुछ इन्वॉल्वमेंट था हम लोगों ने इन्वॉल्व किया था आपको कुछ नहीं आपको एक जब एक नहीं, नहीं आपको हमने कुछ बोला आप लोग कोई बोले थे क्या आपको भाई तो गिनती बहुत है आपको कितना बोला आप गिनती बहुत है आपके ने डकलेट किया आपके पास कुछ रिकॉर्ड है क्या आपके पास और दूसरी बात आप भाई बोल आपके साथ अरे बीएमएम लो

मैं एचआर से बात कर रहा हूँ आपको और मेरा कुछ है ही नहीं आप मुझे कुछ बोले नहीं है तो आपसे क्यों मैं बात करूँ? मेरा कहना यही है ये यह हमारे महाराष्ट्र के लड़के लोग को गंदी नाले के कीड़े चीप लोग गटर गंदी गली के नाले के कीड़े ये जो बोले ना, मैं इनको पूछ रहा हूँ ये आपके बॉस है लेडीज लोगों के लिए पॉलिसी क्या है कंपनी में कमेटी का है घंधे का काय करते कमिटी त्या मुली रडतायत कमिटी गेली कुठे तुमची किती दिवस झाले आता किती दिवस झाले दोन आठवड्या बेसमेंटला एकतर बेसमेंट मध्ये आला बाय एक मिनिट बेसमेंट मध्ये आहे मग बेसमेंट मध्ये कशा मुलीला बसवता उद्या हे जर एवढ्या या मुलीना बेसमेंट मध्ये रेप केला किंवा कुणी त्यांच्या अंगावर हात टाकला जिम्मेदार कोण बेसमेंट मध्ये ऑफिस सांगायचं अधिकार आहे तुम्हाला परमिशन आहे का बेसमेंट मध्ये ऑफिस आहे मग जर त्या मुली आहेत त्या मुलींच्या मध्ये का होते मग तुमची कमिटी कुठे गेली कमिटीवरती कोण येते ते काय का करतात आता त्या रडतायत उद्या त्यांच्यावरती काय रेप झाल्यानंतर तुम्ही तुमची कमिटी जागे होणार का नाही आता ना गोष्ट आली काढता येईल टर्मिनेटचा टर्मिनेट मेल पाठवा याला पण शारी नाही पाहिजे नाले केली मे जायगे हायपाय घर के लोडो बिझनेसमॅन हे कंपनी मे जायगे कोई इश्यू नाही मराठी माणसाबद्दल तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही मराठी बोलताय आणि मराठी मुलींचा मुलगा सोड मराठी मुली नाही एवढं हल्च्या जाऊन बोललं जात ह्याच्या बरोबर वागला तर त्याची लाईट पण राहाल याची ही मैत्रीण म्हणून हिच्या बरोबर पण तसंच वागायची आहे कोणी हा आहे कोणतो घेतली टर्मिनेट करा पाच मिनिटात नाही आलं ना काचा कंप्लेंट करा एक घंटा नाही मी इथं उभायला पाच मिनिटांचं टर्मिनेट चा मेल नाही आलं स्थानिक स्थानिक भूमिपुत्राला इथे आमच्या जागेत येऊन आमच्या जमिनीत येऊन धंदा करताय ना आम्ही तुमची इज्जत करतोय पण गंधी नालिके किडे विणे बोलणार ना सोडणार नाही काय मी कुठं पण करे हे नाही आलं पालदा मिनिटात आणि इथून पुढे तुमचे कुठले पुढे बघा युपी बिहार कुठल्याही राज्यातले येऊ द्या आमच्या ते भावंडा प्रेमाने बोला पण इथे येऊन आमच्या डोक्यावर मराठी माणसाच्या चढणार ना तर तुमच्यावर चढणार आम्ही मराठी माणसाला लांब जा नाही आले ना आता फोडणार आहे तुमचं बीएमडब्ल्यू वगैरे असून किती मोठी कंपनी मराठी माणसांना बोलणार ना तर सोडणार नाही एकाला पण